माजी उपसभापती संतोषजी घोसाळकर आपल्याबरोबर आहेत. आज या हिंदुस्तान पेट्रोलियम पेट्रोल पंप मंडणगड या ठिकाणी त्यांच्यावर जो घडलेला प्रकार आहे ते सांगणार आहेत. या त्यांची स्विफ्ट डिझायर गाडी आहे जुनी, तर ते जे 42 लिटरची टाकी असताना त्याच्यात एक्स्ट्रा म्हणजे अति पेट्रोल बसले, डिझेल बसलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया.
मी या HP Hindustan petroleum Mandangad या ठिकाणी डिझेल भरण्यासाठी आलो असताना मी गाडी पेट्रोल पंपाच्या उजव्या साईडला लावली, परंतु चालकाने मला डाव्या बाजूला गाडी लावायला सांगितली. उजव्या बाजूला असताना मी त्याला सांगितलं गाडी माझी फुल कर, आणि नंतर डाव्या बाजूला मला त्यांनी गाडी लावायला सांगितली. मी डाव्या बाजूला गाडी लावली. मला थोडीशी शंका आली, कारण तिकडच्या बाजूला नंतर इकडे का घेतलं मला, आणि ते मीटर अगोदर त्या ह्याच्यात 7-8 लिटरचं पडलेलं दिसलं होतं. मी माझा दरवाजा उघडून जायला सांगेपर्यंत त्याच्या गाडीमध्ये पेट्रोल माझ्या गाडीमध्ये 8-9 लिटर पडलेलं दिसलं मला. म्हणून मी त्याला विचारलं, बाबा झिरो का सांगितलंच नाही मला? तर गलती हो गई, तर गलती हो गई तर ऐसा नाही चलेगा. तर मी ते कंटिन्यू ठेवलं. माझ्या गाडीत एकूण 41.38 हे डिझेल राहिलं. मी त्याला पूर्ण पेमेंट दिलं, परंतु अजूनही त्याच्यात 4-5 लिटर राहील. कंपनीची टाकी दाखवते 38 ते 42 लिटर, आणि असं असताना या टाकीमध्ये माझ्या 42 लिटर राहिलेलं आहे आणि माझ्या गाडीला रिझर्व लागलं नव्हतं. माझी गाडी अजूनही 60 ते 70 किलोमीटर पुढे जाण्याची होती, आणि असं असताना मी त्या ठिकाणी डिझेल टाकलेलं, माझी फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे इथे बालकामगार या पेट्रोल पंप चालकांनी ठेवलेले आहेत आणि त्या बालकामगारांच्या यांच्यावर अजूनपर्यंत पोलिसांची वक्रदृष्टी का पडलेली नाही, का कृपादृष्टी आहे त्यांच्यावर, हे काही कळत नाही. याच्याबद्दल कायदेशीर कारवाई व्हावी आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीनी यांच्याकडे लक्ष द्यावं. इथे स्वच्छतेची व्यवस्था नाही, इथं नाही संडास बाथरूम, इथं हवा भरण्याची व्यवस्था नाही आहे. गाड्यांमध्ये ज्या येतात त्या गाड्यांमध्ये हवा भरण्यास.